नमस्कार मंडळी, वारी गणेशाचीच्या आजच्या भागात आपलं स्वागत. गणेशाच्या आगमनाने घरातील वातावरण कसं प्रसन्न होऊन जातं ना. लहानांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सगळेच जण त्याची मनोभावे पूजा करतात. गणपतीच्या पूजेत कोणत्या वस्तू अर्पण केल्या पाहिजेत, कोणत्या निषिद्ध मानल्या जातात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. गणपतीच्या पूजेत तुळस वर्जित का आहे? तुळशीने गणपतीला शाप का दिला? त्यामागील दंतकथा तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया गणेश आणि तुळशीची एक कथा. पौराणिक कथेनुसार राजा धर्मात्मज त्याची कन्या तुळस ही लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाले. तीर्थयात्रेदरम्यान तुळशीने पाहिले की गणेश गंगेच्या किनाऱ्यावर तपस्या करत होते. ते तपस्येत लीन होते. गणपतीचे ते सुंदर ध्यानस्थ स्वरूप पाहून तुळस मंत्रमुग्ध झाली. तिने त्याच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. तिच्या त्या संभाषणामुळे गणपतीची तपस्या भंग झाली. ते संतप्त झाले. तुळशीचे हे वर्तन अशुभ असल्याचे त्यांनी तिला सांगितले. पण तुळशीचा हेतू जाणून घेतल्यानंतर ते म्हणाले की मी ब्रह्मचारी असल्याने लग्न काही करू शकत नाही. हे ऐकून तुळस संतापली आणि तिने भगवान गणपतीला शाप दिला की तुझे एक नाही तर दोन विवाह होतील. त्यावर भगवान गणेशानेही तिला शाप दिला की तुझे लग्न एका राक्षसाशी होईल. आणि हे ऐकून तुळशीला तिची चूक समजली आणि तिने गणेशाची क्षमा मागितली. तेव्हा श्री गणेश म्हणाले की आता मी माझा शाप काही परत घेऊ शकत नाही, पण तू विष्णुप्रिया होशील आणि सर्व पूजांमध्ये तुझी उपस्थिती पवित्र अशी होईल. तू सर्वत्र पूजनीय होशील, पण तुला माझ्या पूजेत सहभागी होता येणार नाही. त्यामुळे गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. तुळस वनस्पती हिंदू धर्मात सर्वात पवित्र मानली जाते. ती नेहमी पूजेच्या साहित्यात असतेच असते. तुळस ही भगवान विष्णूंची आवडती आहे. तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते. मात्र गणपती पूजेत तुळस वर्ज्य आहे. कशी वाटली ही कथा? उद्या नवीन कथेसह परत भेटू. तोपर्यंत Ganpati bappa morya.